नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एस टी महामंडळातर्फे विविध सामाजिक घटकांना देण्यात येणाऱ्या या प्रवासी भाड्यातील सवलतीबद्दल माहिती पाहणार आहोत. बघा, पहिलं आहे स्वातंत्र्य सैनिक व त्यांचे साथीदार यांना मोफत प्रवास सवलत, ते आहे शंभर टक्के. शहीद जवानांच्या वीरपत्नीस विनामूल्य प्रवास पास सवलत शंभर टक्के. अहिल्याबाई होळकर योजनेप्रमाणे इयत्ता पाचवी ते इयत्ता बारावीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनींनी त्यांच्यासाठी शंभर टक्के सवलती आहे. विद्यार्थी पास शैक्षणिक, त्याच्यामध्ये सर्व प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, महाविद्यालयीन सहासष्ट पॉईंट सदुसष्ट टक्के. विद्यार्थी मासिक पास यांत्रिक सहासष्ट पॉईंट सदुसष्ट टक्के. कौशल सेतू अभियानाअंतर्गत विद्यार्थी शून्य सहा महिन्यापर्यंत म्हणजे त्याही विद्यार्थ्यांसाठी सहासष्ट पॉईंट सदुसष्ट आहे. मोठ्या सुट्टीत परी जाणे, घरी जाणे येणे यासाठी देखील या ठिकाणी पन्नास टक्के, परीक्षेला जाणे येण्यासाठी पन्नास टक्के, आजारी आईवडिलांना भेटायला जाण्यासाठी पन्नास टक्के, कॅम्पला जाण्यासाठी पन्नास टक्के, शैक्षणिक सहलीसाठी विद्यार्थ्यांना देण्यात आलेले प्रासंगिक करार पन्नास टक्के. बघा, पाहू शकता, एकूणच अपंग व्यक्तींसाठी अपंग व्यक्तींचे साथीदार पासष्ट टक्केपर्यंत अपंगत्व अंधत्व असलेल्या साक्षीदारांना पन्नास टक्के, अंध व्यक्ती शिवशाही बसमध्ये सत्तर टक्के, अपंग व्यक्ती साधी बस पंच्याहत्तर टक्के, त्यानंतर अपंग व्यक्तीचे साथीदार पासष्ट टक्के अपंगत्व असलेल्या साथीदारांना शिवशाही बसमध्ये पंचेचाळीस टक्के, आदिवासी आदिवासी सेवक पुरस्कार्थी शंभर टक्के, खेळाडू पुरस्कार शिवपती दादाजी कोंडदेव द्रोणाचार्य अर्जुन पुरस्कार्थी शंभर टक्के, माजी माजी आजी माजी विधानमंडळ सदस्य व साथीदार यांच्यासाठी शंभर टक्के, अमृत ज्येष्ठ नागरिक पंच्याहत्तर वर्षांवरील नागरिकांसाठी मोफत प्रवास. बघा, एकूणच महामंडळातर्फे प्रवाशांकरिता देण्यात येणाऱ्या विविध सवलती संपूर्णपणे तुम्ही पाहू शकता. स्क्रीनशॉट घ्या, जेणेकरून उपयुक्त अशी माहिती आहे. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.